गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कालमापन या घटकाचा भाग 2 पाहत आहोत. यात काही संकल्पना आपण आधीच्या भागात बघितलेल्या नव्हत्या, त्या पाहणार आहोत आणि त्यानंतर पुढची उदाहरणं बघणार आहोत. ठीक आहे. कालमापनामध्ये तास आणि मिनिटांची बेरीज कशी करतात तो घटक, वजाबाकी कशी करतात तो घटक आपण पाहणार आहोत. ठीक आहे. गणितामध्ये आपल्याला साधारण याच्यावर एक किंवा दोन प्रश्न येतात, एक किंवा दोन प्रश्न. बघा, आधीच्या भागात आपण मिनिट आणि तास बघितले होते, तर यामध्ये आज आपण सुरुवात करू बेसिक पासून. वेळ मोजण्याचे सर्वात लहान एकक हे सेकंद आहे. आधीच्या भागात आपण बघितलं होतं मिनिटांपासून मिनिटे बघितले आणि तास बघितले होते. ठीक आहे, मिनिट आणि तास. तर त्याही पेक्षा लहान घटक आहे, त्याही पेक्षा लहान एकक आहे सेकंद. म्हणजे एक सेकंद आहे, समजा आपण असं धरलं घड्याळात एक सेकंद आहे, तर याने फारसा फरक पडत नाही एका सेकंदाने. पण कालावधी मोजताना जेव्हा 60 सेकंद होतात, 60 सेकंद होतात तेव्हा एक मिनिट होतो. किती मिनिट होतो? एक मिनिट होतो. म्हणजे एक मिनिट होण्यासाठी 60 सेकंद व्हावे लागतात. बघा मी काय सांगतोय, एक मिनिट होण्यासाठी 7 सेकंद व्हावे लागतात, 60, 60. एक पातळ काटा काढतोय बघा, सेकंद काटा जो घड्याळामध्ये असतो, याला मी सेकंद काटा नाव दिलं. ठीक आहे. आणि हा काटा सतत फिरत असतो अत्यंत वेगाने. असा जर काटा आहे तर तो बोलेपर्यंत असा काटा पूर्ण फिरून इथे येईल. म्हणजे माझं बोलणं एका सेकंदापेक्षा जास्त वेळेत होईल, इतका वेग त्याला असतो. आलं लक्षात? म्हणजे एका सेकंदापेक्षा, मग जर असे 60 सेकंद झाले की एक मिनिट होतो. म्हणजे आता आपण काय बघू बघा, मिनिट काटा एक वर आहे, हा मिनिट काटा आहे. जर हा सेकंद काटा पूर्ण फिरला ना भरकन एका सेकंदात, मी काय सांगतो बघा, बोलेपर्यंत एक सेकंद होऊन जाईल. फिरला की हा जो 5 वर असलेला काटा आहे ना, हा एक वर, हा एक वरचा काटा इथं 6 वर जाईल, इथं पुढे जाईल थोडा थोडा. लगेच हा काटा पुन्हा एक सेकंद फिरला की हा थोडा पुढे जाईल. ज्यावेळी हा काटा इथून इथपर्यंत फिरेल 5 मिनिटं, 1 2 3 4 आणि 5 मिनिटं, तेव्हा हा मिनिट काटा पुढे करतो, एक एक आकड्याने पुढे जातो, एका अंकाने. ठीक आहे. म्हणजे इतक्या वेगाने सेकंद काटा फिरत असतो. त्याचा वेग सांगण्यासाठी मी तुम्हाला हे सांगितलं. मग आता आपण पुढे जाऊ.
1 मिनिट म्हणजे 60 सेकंद बघितले. मग आता आपल्याकडे 1 तास म्हणजे आधीच्या याच्यात आपण बघितलं 60 मिनिटे, 60 मिनिटे, ठीक आहे, बरोबर, 60 मिनिटे. मग 1 तास म्हणजे जर 60 मिनिटे असतील तर सेकंद किती? कोणी जर विचारलं की 1 तास म्हणजे सेकंद किती, तर बघा 60 मिनिटे हे 60 सेकंदांचे असतात. 1 मिनिट 60 सेकंदाचा असतो, आपण इथे लिहिलं. मग 60 गुणिले 60 किती होईल? सेकंदात काढायचं असल्यामुळं 60 मिनिटांचे आणि हे 60 सेकंदांचे. आपल्याला सेकंदात काढायचे, गुणाकार करू. हे 2 शून्य असेच, 6 6 36, 3600 सेकंद. किती झाले? 3600 सेकंद होतात. 3600 सेकंद. दोन पद्धतीने वाचता येतं. 3600, शे का म्हटलं? कारण त्याच्यावर 2 शून्य आहेत. बघा मी इथं परत लिहितो 3600, हे शे म्हणजे शेकडा, ठीक आहे, शेकडा. मग याला आपण म्हटलं 3600, 3600. ओके, बघा आता मी इथं दुसरा अंक काढतोय, याला म्हणणार 3500. काय म्हणणार याला? 3500, कारण याच्यावर 2 शून्य आहेत. पुन्हा जर मी असं लिहिलं 2500, तर याला म्हणणार 2500, 2500. ठीक आहे, मुद्दाम हा घटक वाचून दाखवला. आपल्याला कालावधी मोजायचा आहे, आपण कालावधी मोजण्याचा घटक पाहत आहोत. याला डिलीट करू. ओके, ठीक आहे, वाचन केलंय. एका तासामध्ये जर असा प्रश्न आहे, एका तासात किती सेकंद असतात, तर एका तासात 60 मिनिटे, एका मिनिटामध्ये 60 सेकंद, त्यामुळे दोघांचा गुणाकार केला 3600 सेकंद असतात. किती असतात? 3600 सेकंद. ठीक आहे, आपण हा मुद्दा समजावून घेतला. आता पुढचा मुद्दा समजावून घेऊ. तर यामध्ये मी काही अंक लिहिलेत बघा, इथं समोर लिहिले 15 मिनिटे. 15 मिनिटे म्हणजे काय? तर 15 मिनिटे म्हणजे याला पाव तास म्हणणार. किती तास म्हणणार? पाव तास म्हणजे काय हो? एका तासाचा चौथा भाग, बरोबर. तासाचे 4 भाग केले तर त्यातला एक भाग म्हणजे पाव भाग, हा पाव तास झाला. ठीक आहे, त्याच्यानंतर इथं मी 30 मिनिटे लिहिले. 30 मिनिटं आधीच्या घटकातली थोडी रिव्हिजन करू. 30 मिनिटे म्हणजे अर्धा तास. किती तास? अर्धा तास. आपण आधीच्या घटकात बघितलं 3 वाजून 30 मिनिटं असतील तर त्याला 3:30 वाजले असं म्हणणार. 4 वाजून 30 मिनिटं असतील तर 4:30 वाजले असं म्हणणार. ठीक आहे, तशाच प्रकारे पुढे 45 मिनिटे. 45 मिनिटे म्हणजे पाऊण तास. पाऊण तास किती तास? किती तास होतो? पाऊण तास म्हणजे 45 मिनिटं. आले लक्षात? पुन्हा आपण हे घटक समजावून घेतले दोन्ही. आता आपल्याला बेरीज करायची आहे, त्यासाठी आपण पुढे जाऊ. चला, तर आता तुमच्या समोर स्क्रीनवर मी एक उदाहरण लिहिलेलं आहे. प्रश्न आहे तो 4 तास 20 मिनिटे आणि 3 तास 10 मिनिटे. बघा असं आहे, एका व्यक्तीला किंवा रामूला डोंगर चढायला 4 तास 20 मिनिटे लागतात. ठीक आहे, रामूला डोंगर चढण्यास व शामूला 3 तास 10 मिनिटे लागतात. तर दोघांना मिळून किती वेळ लागला असा प्रश्न आहे. दोघांना मिळून एकूण वेळ किती लागला, एकूण वेळ. ठीक आहे, आता आपल्याला एकूण वेळ काढायचा आहे, म्हणजे काय करायचंय, ह्याचे 4 तास 20 मिनिटं आणि त्याचे 3 तास 10 मिनिटं, दोघांचा वेळ काढायचा. म्हणजे आपण इथं लिहिणार 4 तास आणि 20 मिनिटे. ठीक आहे, मी मिनिट लिहिलं फक्त मी, आणि त्याच्यानंतर 3 तास आणि 10 मिनिटे. आपल्याला हा घटक का समजून घ्यायचा ते पुढे तुमच्या लक्षात येईल. आता इथं 20 मिनिटं आणि 10 मिनिटं, बरोबर, म्हणजे एकूण झाले 30 मिनिटं. मग हे 30 मिनिटं आहेत, ठीक आहे, आपण इथं लगेच त्याची बेरीज करू सरळ सरळ. मिनिटात मिनिटे मिळवा, तासात तास मिळवा. बघा 0 0 2 आणि 1 3, आणि आता हे मिनिटांची बेरीज झाली 30 मिनिटे. पुढे तासांची बेरीज करू, 4 आणि 3 7 तास, 7 तास. किती वेळ लागला? 7 तास 30 मिनिटे. यात सरळ साधी बेरीज होती म्हणून ही करता आली. आणखी एक उदाहरण असं बघू आणि मग पुढच्या याच्यामध्ये काय बदल होतो ते बघू. ठीक आहे, चला पुढचं एक. तर आता पुढे मी आणखी एक दुसरं उदाहरण लिहिलेलं आहे, यातही आपण वेळ थोडी कमीच ठेवलेली आहे. बघा तुमच्या लक्षात येईल असं का म्हणतो, 5 तास 25 मिनिटे, बरोबर आहे. गणेशने शेतात 5 तास 25 मिनिटे काम केलं व सुमाने शेतात 6 तास 35 मिनिटे काम केलं, तर दोघां मिळून एकूण काम किती झालं? ठीक आहे, बघा ही साधी सरळ करायची बेरीज आहे, मिनिट मिनिटात मिळवा, तास तासात मिळवा. कसं ते सांगतो. बघा 5 आणि 5 10, किती झाले? ठीक आहे, 5 आणि 5 10, 1 आला आजचा, 3 आणि 1 किती झाले? बघा बरं, 3 आणि 3 6, 60 मिनिटे झाले. आता थोडा बदल होईल बघा, या तासामध्ये तास मिळवा, <clears throat> 5 आणि 6 11 तास. आता यातला बदल असा आहे विद्यार्थी मित्रांनो, हे जे 60 मिनिटं झाले ना, 60 मिनिटांचा काय होतो, 1 तास होतो. 1 तास म्हणजे हा 1 तास आपल्याला इकडे मिळवता येईल. या 11 मध्ये तुम्ही जर 1 तास मिळवला, हे 11 तास आणि हा 60 मिनिटांचा 1 तास, तर एकूण तास होतील त्यांच्या कामाचे 12 तास. आता मिनिटांची गरज राहणार नाही, कारण इथं 25 आणि 35 झाले 60 मिनिटं.
आपण काय समजून घेतलं, एक तास म्हणजे 60 मिनिटे, बरोबर आहे. हे सुरुवातीला शिकलो, पहिल्याही भागात शिकलो. मग आता आपण बेरीज करत आहोत. या 60 मिनिटांचा एक तास झाला, तो इकडे मिळवा, तो इकडे तिथं मिळवायच्या ऐवजी आपण खाली घेतला. हे झालेले 11 तास अधिक 1 तास 12 तास, त्या दोघांनी मिळून पूर्ण 12 तास काम केलं. समजलं गणित? ठीक आहे, चला आणखी एक घेऊ. तर आता स्क्रीनवर मी पुढचं एक उदाहरण लिहिलंय. 1 तास 45 मिनिटं व 15 मिनिटे एकूण किती वेळ होईल? 1 तास 45 मिनिटे म्हणजे इथं तास पण दिलेत बघा, आणि इथं मिनिटं दिलेत, आणि इथं फक्त मिनिटं दिलेत, फक्त मिनिट. एका ह्याच्यात दिलेलं आहे 1 तास व 45 मिनिटे आणि दुसरीकडं फक्त दिलेलं आहे 15 मिनिटे. बघा बरं आता बेरीज करून, तासाखाली काहीच नाही, त्यामुळे तसंच ब्लँक ठेवायला शिका. मांडणी व्यवस्थित केली तर उत्तर चांगलं येणार, योग्य येणार, चुकीचं येणार नाही. मिनिटात मिनिटं मिळवा, 60 झाले की त्याला पुढे घ्या. बघा 5 आणि 5 10, एकाला हातचा 4 आणि 1 5 आणि 1 60, हे झाले 60 मिनिटं विद्यार्थी मित्रांनो. आता हे असं जे असं जर लिहिलं तरी योग्य होईल, पण अधिक चांगलं उत्तर कसं होईल ते सांगतो. 1 तास 60 मिनिटं म्हणण्याऐवजी 1 तास 60 मिनिटाऐवजी तुम्ही असं म्हणू शकता, हा 1 तास याच्यात मिळवायचा, हा 1 तास आणि अधिकचा 1 तास झाले 2 तास. म्हणजे असं जर म्हटलं की रमेशने एका शेतात 1 तास 45 मिनिटं काम केलं व त्याचबरोबर गणेशने ट्रॅक्टरने 15 मिनिटात काम केलं, दोघांचं मिळून काम किती झालं? हे 15 मिनिटं आणि त्याचे 1 तास 45 मिनिटं असं मिळून पूर्णपणे 2 तास काम झाले. किती तास काम झाले? 2 तास. कामाच्या ह्याच्यामध्ये तास आणि मिनिटांची गरज पडते, बरोबर आहे. चला ठीक आहे, आता आपण पुढचं समजावून घेऊ. बघा आता आपल्या समोर पाचवं उदाहरण आहे. रमेशने 24 तास काम केले. रमेशने 24 तास काम केले. 24 तास म्हणजे किती होतात हो विद्यार्थी मित्रांनो? 24 तास म्हणजे एक दिवस होतो. काय होतो? एक दिवस. ठीक आहे, हे विसरायचं नाही. याच्यावरच आधारित उदाहरण तुम्हाला दिलेलं आहे मुद्दाम. 24 तास म्हणजे एक दिवस होतो. मग रमेशने 24 तास काम केले, ठीक आहे. सुमनने 20 तास काम केले. आता रमेश 24 तास, सुमन 20 तास, ठीक आहे, तास तास, ओके. आणि त्यानंतर आदित्यने 4 तास काम केले, ठीक आहे, तास, ओके, हे तासात आहे. तर एकूण किती दिवस काम झाले? इथं बदल आहे. इथं काय आहे बघा, इथं बदल आहे. याने किती दिवस काम केले हे विचारले. यात तुम्हाला तास विचारलेले नाहीत, दिवस विचारलेत. आता आधी तासात काढून घेऊ, या तिन्ही याची बेरीज करू. 4 4, 4 आणि 4 8, इथं 2 आणि 2 4, 48 तास काम झाले.
तिघांचे मिळून 48 तास काम झाले. 24 तासाचा एक दिवस होतो. प्रश्न विचारलाय दिवस किती झाले? 24 तासाच्या डबल किती होतात? 24 आणि 24 किती? बघा बरं इथं 24 अधिक 24 किती होती नो? 48. म्हणजेच इथं एक दिवसाच्या जागेवर डबल दिवस होतील. म्हणजे हे 48 तास म्हणजे 2 दिवस झाले. किती दिवस झाले काम? काम किती दिवस झाले? 2 दिवस. ठीक आहे, 48 तास म्हणजे 2 दिवस काम झालं. आलं लक्षात? का बरं हे सांगितलं? जर तासात तुम्ही काढला असेल तर चुकीचं नाही, बरोबर आहे, तुमचे तास बरोबर आहेत. पण पुढे जाऊन विचार करा. त्याने विचारले तासावर काढले ना, मग एकूण किती तास नाही किती दिवस, काय विचारलं आपल्याला ते बघा. परीक्षेमध्ये 4 पर्याय आहेत असंही दिलेलं असेल तुम्हाला. मी पर्याय देतो. एक 48 तास, दुसरा 3 दिवस, तिसरा 2 दिवस आणि चौथा 1 दिवस. म्हणजे तुम्हाला दिवसातही देईल आणि तासातही देईल. तुम्ही घाई घाई काय कराल, 48 तास, हा आपलं उत्तर आलेलं आहे 48 तासात लिहून टाका पटकन. 48 नाही, त्याने विचारले दिवस, म्हणून तुम्हाला बारकाईने बदल करत विचार करून 2 दिवस हे उत्तर काढावं लागेल. कळले? चला पुढचं उदाहरण बघू. बघा पुन्हा तशाच प्रकारचं उदाहरण घेतलंय. महेशने 100 तास काम केलं. 100 तास, किती तास? 100 तास काम केलं. सुरेशने 100 तास काम केलं. ठीक आहे, आपण इथं लिहिलेलं आहे 24 तास म्हणजे एक दिवस, मी मुद्दाम आठवण देतो. व गणेशने 40 तास काम केले. गणेशने 40 तास काम केले. तर एकूण किती दिवस काम झाले? किती दिवस काम झालं? आपल्याला माहिती आहे 24 तासाचा एक दिवस होतो. इथं आपल्याला तास दिलेत, मग आधी तास काढून घेऊ, बेरीज करून घेऊ. 0 0, 4 4, 1 2, 240, 240 तास काम झालेलं आहे. म्हणजे हे कामकाज 240 तास झालं. 24 तासाचा एक दिवस आहे, तर इथं 24 ला 10 ने गुणून बघा, 24 ला 10 ने गुणा म्हणजेच 240 होतील. हे झाले 240 तास, म्हणजेच हे 10 दिवस झाले. किती दिवस झाले उत्तर? 10 दिवस. आले लक्षात? 240 तास म्हणजे 10 दिवस. समजले? आपण तासामध्ये उदाहरण काढलं आणि कामकाजाची वेळ आपण दिवसात बदलून घेतली. आता विसरायचं नाही. आता आपण थोडं वेगळं उदाहरण बघू. चला बघा आपल्या समोर आता कालमापनामध्ये आपण वजाबाकी करणार आहोत, ती समजून घ्यायची आहे. उदाहरण दिलेलं आहे, रमाने 5 तास 40 मिनिटे काम केले. रमाने 5 तास आणि 40 मिनिटं काम केलं, बरोबर आहे. श्यामने 3 तास आणि 10 मिनिटं काम केलं, म्हणजे यापेक्षा थोडं कमी काम झालेलं आहे. तर त्याने किती वेळ कमी काम केले, किती कमी वेळ काम केलं, वेळ काढायची. मग जी जास्तीची वेळ आहे ती आता वर लिहिणार आहोत आपण 5 तास 40 मिनिटे, मी फक्त लिहितो, आणि इथं लिहिलं 3 तास 10 मिनिटे. आणि आता तुम्ही याची वजाबाकी करू शकता, सरळ सरळ वजाबाकी होईल. कशी, आपल्याला पुढे बदलाची उदाहरणं पण बघायची. 40 मधून 10 मिनिटे गेले, 30 मिनिटे उरली, ठीक आहे. 5 तास होते, जास्तीची वेळ होती, हा, आणि त्याच्यातनं 2 ते 3 तास गेले तर 2 तास उरले. म्हणजे श्यामने रमापेक्षा 2 तास 30 मिनिटे कमी वेळ काम केलं, 2 तास 30 मिनिटे वेळ कमी काम केलं. बघा आता जर पुढच्या उदाहरणामध्ये तुम्हाला मिनिटांमध्ये बदल दिलेला असेल किंवा वरती मिनिट कमी असतील तर काय करावं लागणार आहे, तर ते आपण तसं उदाहरण घेऊ आणि समजावून घेऊ. चला उदाहरण बदलून घेऊ. आता मी फक्त त्यातली वेळ बदलली, बाकी उदाहरण तसंच ठेवलंय. उदाहरण समजावून घ्या, वाचून घ्या शांतपणे. रमाने 5 तास 20 मिनिटे काम केले. रमाने 5 तास आणि 20 मिनिटे काम केले. बघा इथं मी मिनिटे लिहिले, फक्त 20 मिनिटं काम केले. व श्यामने 3 तास आणि 40 मिनिटे काम केलेले आहे. ठीक आहे, 40 मिनिटे काम केले. तर त्याने किती तास किंवा किती कमी वेळ काम केलं, बरोबर आहे, त्याने किती वेळ कमी केला, कमी कामकाज त्याच्याकडनं किती झालं ते काढायचं. आता इथं बघा तुम्हाला थोडी अडचण वाटेल, ज्यांचा सराव झाला असेल ते उदाहरण सोडवलं तरी चालेल. माझा आवाज पॉज करा, व्हिडिओ पॉज करा, उत्तर काढा. गणित सोडत असताना वही सोबत घेऊन बसा, झूम करून वाचता येईल. बघा इथं 5 तास आहेत आणि इथं 20 मिनिटं आहेत. 20 मिनिटातून 40 मिनिटं जात नाहीत, मग इथले तास कमी करा, इथून 1 तास कमी करा, इथं 4 तास होतील. आणि 1 तास इकडं देताना आपल्याला माहिती 1 तासाचे मिनिटं किती होतात, 60 मिनिटं किती होतात, 60 मिनिटे. किती मिनिटं होतात एका तासात? 60 मिनिटं. म्हणजे तुम्ही हे इकडून 1 तास काढला ना का इथं तुम्हाला 60 मिनिटं मिळतील. हे 20 मिनिटं आणि 60 मिनिटं, हे 60 आणि हे 20 होतील तुमचे 80 मिनिटं. म्हणजे आता तुम्हाला वरती मिळाले 80 मिनिटं, बरोबर की नाही? बरोबर. इकडून आपण काय केलं, 1 तास इकडं वाढून घेतला मिनिटाच्या ह्याच्यात, आणि घेताना मिनिटाला करून घेतला. एका तासाचे 60 मिनिटं असतात, इथं बदल केला 80तून. आता आपण सरळ सरळ 80तून 40 वजा करा, खाली 40 मिनिटं उरतील, आणि इथं 4तून 3 वजा करा, 1 तास.
किती राहिलं, किती वेळ कमी राहिला? मिनिटात बदल करून घेतला. आता त्याने केलेलं काम 1 तास 40 मिनिटं एवढं आहे. आलंय लक्षात? वरचे मिनिटं कमी पडत असतील तर तास इकडून हातचा घ्या, तास घेताना मिनिटात बदल करून घ्या. आता आणखी एक उदाहरण घेऊ, पुन्हा समजून घेऊ. चला, आता आपण शाब्दिक उदाहरण घेण्यापेक्षा सरळ गणिताचं उदाहरण घेतलंय. बघा, वेळ दिलेली आहे 9 तास 25 मिनिटं, पर्याय दिलेले असतील 4, 4 पर्याय असतील, आपण त्या उत्तरापर्यंत सरळ जाऊ. 9 तास 25 मिनिटं रमाने काम केलं आणि रमेशने 5 तास 45 मिनिटं काम केलं, तर किती वेळ कमी काम झालं? ठीक आहे, आता इथं वजाबाकी करायची. मग 25 मिनिटातून 45 मिनिटं जात नाही, मिनिटांचा विचार करा, जात नाही. मग इकडून मिनिटच तिकडे घ्या, या 9 तासातले 60 मिनिटं इकडे घ्या, बरोबर आहे. म्हणजे इथं 8 तास राहतील आणि इथं मिनिटामध्ये हे तुमचे 60 मिनिटं आणि हे 25 मिनिटं किती होतील? 5 आणि 8 85, इथं झाले 85 मिनिटे. आता या 25चा विचार सोडा, 85 मधून 45 वजा करा, 5 खाली, 8तून 5, सॉरी 5तून 5 गेले 0, काय झालं? 5तून 5 गेले 0, 4तून 8तून 4 गेले 40, बरोबर बरोबर की नाही? 4 आले 40 मिनिटे आणि इथं 8तून 5 गेलेले आहेत 3 तास. किती उत्तर येणार आहे? 3 तास 40 मिनिटे काम कमी झाले. कळलंय? ही वजाबाकी केली. पुढे इकडे एक उदाहरण देतो, आणखी एक असंच उदाहरण घेऊ आपण, म्हणजे यातही आपल्याला वेळेचंच गणित समजून घ्यायचं, बरोबर आहे. चला, 11 तास, 11 तास एक मिनिट 35 मिनिटे व 7 तास, 7 तास 55 मिनिटे कामकाज झाले. ठीक आहे, तर बघा यातही तुम्ही तेच काढायचे, किती तास वेळ कमी झाला, किती मिनिटं वेळ कमी झाला, काढा आता. चला, तुम्ही व्हिडिओ पॉज करून हे उदाहरण करू शकता. बघा पुन्हा इथं 35 मिनिटातून 55 मिनिटं जात नाहीत, खाली 4 पर्याय दिलेले असतील, उत्तर आपण काढून घेऊ पर्यायात वेळ घालवण्यापेक्षा. हा, 35 मिनिटातून 55 मिनिटं वजा करायचे, जात नाही, इकडून हातचा घ्या, इथं 10 राहतील, तास हातचा घेताय, मिनिटात केला, 35 मध्ये 60 मिळवले तर तुमचे इकडे मिनिटं होतील, इथं 5 मिनिटं आणि इथं होतील 6 आणि 3 9 मिनिटं. आता तुमचे इथं झाले 95 मिनिटे. किती झाले? 95 मिनिटे, म्हणजे 10 तास 95 मिनिटं, म्हणजे आधीच्या वेळी एवढीच वेळ आहे. आपण 60 मिनिटं इकडे आजचे घेतले, आता वजाबाकी करा, 5तून 5 गेला 0, 9तून 5 गेले 4, 40 मिनिटे, आणि इथं 10तून 7 गेले 3 तास. कळले? 3 तास 40 मिनिटे होतात. ठीक आहे, चला आता आपण कालावधीची बेरीज वजाबाकी समजून घेतली. आता पीडीएफ मध्ये आपण ते बघू, पीडीएफ मध्ये बघू. बघा आपण काय काय घटकाची रिव्हिजन केलेली आहे.
तर आपल्या समोर आपण बघितलं 1 तास म्हणजे 60 मिनिटे, 1 मिनिटात 60 सेकंद आणि एका तासाचे सेकंद काढले तर 3600 सेकंद होतात, बरोबर आहे. पाव तास म्हणजे 15 मिनिटे, अर्धा तास म्हणजे 30 मिनिट. आपण यात ही वेळ समजावून घेतली होती. 2 तास 30 मिनिटे यालाच 2:30 वाजले असेही म्हणतात, 2:30 वाजले, बरोबर आहे. हे जे 30 असतात ना वरचे, समजा 1 तास 30 मिनिट असले तर याला 1:30 वाजले असं म्हणतात. किती वाजले? 1:30 वाजले. घड्याळात 1 वाजून 30 मिनिटं झालेले असेल तर किती वाजले? 1:30 वाजले. ठीक आहे, असंही म्हणता येईल. पुढे बेरीज करताना तास आणि मिनिट यांची बेरीज करताना मिनिटाची बेरीज 60 पेक्षा जास्त झाली, मिनिटाची बेरीज 60 पेक्षा जास्त झाली तर त्या मिनिटांचा 60 पेक्षा जास्त असेल, समजा 70 मिनिटं असतील तर याच्यातले 60 म्हणजे 1 तास होतो, तो इकडं पुढं बदलून घ्यायचा, तो वाढून घ्यायचा. हे आपण समजावून घेतलं. ठीक आहे, हा हे उदाहरण आपण समजावून घेतलं. म्हणजे इथं बघा 4 तास 48 मिनिटं आणि 3 तास 20 मिनिटं यांची उभी मांडणी करा किंवा आडवी करा तर ते 7 तास 68 मिनिटं होतात. म्हणजेच यातले 60 मिनिटं तुम्ही इकडे टाकले की 1 तास वाढतो, या 7 तासाचा 1 तास होतो 8 तास आणि या 8 मिनिटं तसेच 8 तास 8 मिनिटं होतात. समजते काय होतं? वाढीव जे 60 मिनिटं आहेत ते इकडे टाका, याचा तास वाढेल, इथं तास झाले 8 आणि उरलेले 60 मिनिटं तसेच ठेवा. म्हणजे या 68 मधून 60 मिनिटं वजा केले, 8 मिनिटं उरले, ह्या 8 मिनिटं इथं आणि या 60 मिनिटाचा 1 तास 8 जातो. ठीक आहे, थोडस आपण वेगात घेतोय. पुढे वजाबाकी करताना काय करायचंय? वजाबाकी करताना तास आणि मिनिटं दाखवणाऱ्यांची वजाबाकी करताना काही वेळा जर तुम्हाला इकडची वेळ, आता इथं उदाहरण बघू, 2 तास 30 मिनिटं होते आणि 4 तास 70 मिनिटं होते, 4 तासातून 2 तास वजा करायचे होते, मग ही वजाबाकी तुम्ही शांतपणे करा. ठीक आहे, मांडणी करा, उत्तर सुद्धा तुम्हाला मिळेल. आता आपण पुढचं बघू. ठीक आहे, वजाबाकी तुम्ही करायची, उत्तर इथं आहे दिलेलं, तुम्ही ते लिहू शकता, पाहू शकता. पुढचे 2 उदाहरणं बघू. घड्याळात 9 वाजून 35 मिनिटं झाली. किती? 9 वाजून 35 मिनिटे झालेली आहेत. तर बरोबर किती मिनिटांनी 10 वाजतील? 10 वाजण्यासाठी इथं वेळ दिलेली आहे 9:35. ठीक आहे, 10 वाजायला ह्या 35 मिनिटाचा किती मिनिटं व्हावे लागतील?
60 मिनिटं, बरोबर की नाही? 60 मिनिटाचा एक तास होतो. 9च्या पुढे 35 मिनिटं आहेत. 9 वाजून 60 मिनिटं करायची असतील म्हणजे 10 होतील, बरोबर? मग 60 मिनिटं या 35तातून 60 मिनिटातून 35 मिनिटं असंही करता येईल, वजा केले तर किती उरतील? 25 मिनिटं. म्हणजे अजून बरोबर 25 मिनिटानंतर 10 वाजतील. आहे का उत्तर? यस, अजून बरोबर 25 मिनिटांनी 10 वाजतील. तुम्हाला जर शांतपणे करायचं असेल तर माझा आवाज पॉज करा आणि परत करा, किंवा घड्याळ आखून बघा कालावधी किती होतो. ठीक आहे, दाखवू का तुम्हाला? चला एक सेकंद उदाहरण आपण पुन्हा तिकडे जाऊन बघू. ठीक आहे, याच्यावरती सुद्धा आपण उदाहरण समजावून घेऊ. बघा इथं जर घड्याळाचं उदाहरण घेतलं, समजा आपण घड्याळ घेतलं आणि घड्याळामधला कालावधी जर समजावून घेतला, बघा इथं आपल्याकडे आहे घड्याळ, आपल्याला वेळ दिलेली आहे त्यांनी 9 वाजून 35 मिनिटं झालेली आहेत. म्हणजे आपला काटा आहे एक तास काटा 9च्या पुढे गेलेला आहे, या 9च्या थोडा पुढे गेलाय तास काटा, आणि मिनिट काटा 35 मिनिटांवर आहे. म्हणजे इथं मिनिट काटा 35 म्हणजे आपण बघितलं 60ला 30 मिनिटं होतात, मग त्याच्या पुढे हे 5 म्हणजे इथं 35 मिनिटं होतील. 9 वाजून 35 मिनिटं ही घड्याळात वेळ आहे, बरोबर आहे, 9:35. ठीक आहे, मग आता 10 वाजायचेत, त्याचं म्हणणं आहे 10 वाजायचे, इथं 10 वाजण्यासाठी हा मिनिट काटा 12वर जावा लागेल, 12 वरती जावा लागेल. मग आता किती मिनिटं लागतील हो? इथं 5 मिनिटं होतात 2 अंकात, इथं 5, इथं 5, 10 मिनिटं, इथं परत 5, 15 मिनिटं, इथं 5, 20 मिनिटं आणि इथं जायला 25 मिनिटं लागतील. म्हणजे एकूण टोटल अजून बरोबर 25 मिनिटांनी याच्यामध्ये 9 मध्ये तुम्ही 25 मिनिटं ऍड करा, काय होतंय बघा, 5 5 0, याचा झाला एक आला हातचा, काय झाले 60, 60 मिनिटं म्हणजे एक तास झाला. 9त एक तास मिळवला, 9 तासात एक तास मिळवला, 10 वाजले, हेच ते 10, बरोबर. हा काटा पुढे जाईल, म्हणजे 25 मिनिटे अजून व्हावी लागतील, बरोबर, 25 मिनिटं व्हावी लागतील, त्यावेळी बरोबर 10 वाजतील. ठीक आहे, चला पुढचं उदाहरण बघू. चला आता आपण मिनिटांचं उदाहरण समजावून घेतलेलं आहे, तर आता आपण इथं थांबू. घटक आवडला असेल, समजला असेल तर त्याला लाईक करा, आपल्या मित्रांनाही कळवा. ओके, चलो थांबतोय. Good day, bye.